ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
डॉक्टर पैके यांचे आस्था सुपर स्पेशालिटी व किडनी केअर हॉस्पिटल येथे अवैध बांधकाम करण्यात आले आहे. याबाबतची सखोल चौकशी करून त्यावर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
सोलापूर रेल्वे लाईन येथे आस्था super speciality kidney care hospital आहे. या हॉस्पिटलमध्ये मुख्यमंत्री सहायता निधी मध्ये गोरगरीब पेशंटांनी सेवा देणं त्यांचं काम आहे, परंतु त्या पेशंटच्या नातेवाईकांना विविध डॉक्युमेंट सांगून त्यांना त्या योजनेमध्ये न बसवता आर्थिक व्यवहार करून त्या पेशंटला ॲडमिट करून घेतात. खरं मुळात प्रश्न असा आहे की हे जो दवाखाना आहे, त्या दवाखान्याचं बांधकाम हे महापालिकेचं जो परमिशन आहे तो रहिवासीसाठी आहे. रहिवासीसाठी जर परमिशन असताना त्यांनी त्या ठिकाणी हॉस्पिटल म्हणून दोन वर्ष झालं चालवत आहेत आणि त्या ठिकाणी त्यांचं सोनोग्राफी सेंटर आहे, एक्सरे सेंटर आहे, त्यांना सुद्धा परमिशन नाही आहे. मग असं असताना मूळ बांधकाम रहिवासी असताना त्या ठिकाणी कसं काय हॉस्पिटलचं परमिशन दिलं? मग आरोग्य अधिकाऱ्यांना आम्ही महापालिकेच्या आरोग्य अधिकाऱ्यांना तेच विचारणं आहे की आता महापालिका आयुक्तांनी त्यांना निवेदन दिले, त्यांना नोटीस दिलेलं आहे की सदर बांधकाम हे चुकीच्या पद्धतीने तुमच्या दक्षिणेकडील मार्जिनमध्ये पत्रा शेड मारून तुम्ही ते पॅक केलेलं आहे आणि ह्या हॉस्पिटलला बांधकाम परमिशन आहे, पार्किंगची सुद्धा व्यवस्था नाही आहे आणि त्यामध्ये दक्षिणेकडील दोन खोल्या सुद्धा वाढीव बांधकाम त्यांनी केलेलं आहे, म्हणजे कुठल्याही परमिशन नसताना, आणि दक्षिणे पूर्व कोपऱ्यात कॅन्टीन सुद्धा चालू केलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं एखाद्या रहिवासी जागेचा तुम्ही व्यवसाय करण्यासाठी वापर करताय, मग त्याच्यावरती महापालिका आरोग्य अधिकाऱ्याचा अंकुश पाहिजे. आम्ही आरोग्य अधिकारी निवेदन दिलेलं आहे, मग त्याच्या पद्धतीनं त्याच्यावरती कारवाई होणं हे गरजेचं आहे.